कोणाला लग्नासाठी पळून जायला मदत केली का?
पळून नाही जायचं, पळून नाही जायचं.
पण करू शकतो.
No no no.
100% करू शकतो, नो डाऊट.
नाही नाही, पळून नाही जायचं कधीच.
नाही.
लव्ह गुरु एक सजेशन.
चालत जा.
चालत
आहे आहे केलेत मदत?
हा,
गाडी
काय?
चालत जा.
गाडी करून जा, चालत जा, पळून पळत जाऊ नका.
नमस्कार, मी मधुरा शिधे आणि Kalakruti Media तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. नवरी मिळे हिटलरच्या सेटवरती मी आज आले आणि माझ्याबरोबर आहे हिटलर मधले तुमचे सगळे लाडके कलाकार पुन्हा एकदा. हाय, कसे आहात?
हाय, Good morning madam.
नमस्ते.
नाही, एवढ्या सगळ्यांचा असं एकत्र हा पहिला इंटरव्ह्यू आहे का या आधी दिले तेवढे असे interview?
नाही, I think पहिलाच आहे.
पहिलाच आहे.
पहिल्यांदाच आला
नाही दिले.
येस, मला हेच ऐकायचं.
हा.
पहिल्यांदा आलापिनी आणि
पहिल्यांदा.
अच्छा.
पण पहिल्यांदा.
ही कलाकृती पहिल्यांदाच.
वा.
वा.
वा वा. बरं, आता कला तुमची आणि कृती आमची असं असणार आहे. सो आता मी काही प्रश्न विचारणार आहे तुम्हाला. लग्नाचा माहोल आहे, त्याच्यामुळे असे काही प्रश्न असतील लग्नाच्या रिलेटेड, त्याच्यामध्ये तुम्हाला हो किंवा नाही मध्ये उत्तर द्यायचं आहे आणि जर का उत्तर हो असेल आणि त्याच्या मागे काही किस्सा असेल तर तो सांगायचा आहे.
Wow,
ओके.
ठीक आहे, रेडी आहात?
yes.
Okay. सगळ्यांसाठी प्रश्न आहे, कॉमन क्वेश्चन्स असणार आहेत, सो कोणीही सांगू शकतं, असं काही नाही की एकच कोणी. ओके, बरं, कधी कोणाचं ब्रेकअप गुरु किंवा लव्ह गुरु बनलायत का? आणि
मी रोजच नेहमी सगळेच मला विचारतात असं झालं तर काय करायचं.
आणि मग तू काय टिप देतेस?
मग मी खूप शांतपणे त्यांना समजावून सांगते. माझ्या एका बेस्ट फ्रेंडचं ब्रेकअप झालं होतं आणि ती खूप रडत होती. दिव्या शर्मा तिचं नाव आहे आणि ती इतकी रडत होती माझ्या घरी येऊन. माझ्यापेक्षा खूप मोठी आहे ती. मी तेव्हा कॉलेजला होते आणि ती जॉब करायची. तर फ्रायडे, सॅटर्डे, संडे ती माझ्या घरी राहायला यायची आणि तिचं नुकतं ब्रेकअप झालं होतं आणि ती वेगळ्याच मूडमध्ये होती. तर युजली कोणी असं ब्रेकअप झाल्यावर रडत असेल तर आपण त्यांना त्यांचं सांत्वन करतो, त्यांना शांत करतो. मी माझ्या तेव्हा ते कम्प्युटर असायचे विथ कीबोर्ड, मोठे मोठे, लॅपटॉप नसायचे. तर त्या कम्प्युटरवर माझी एक प्लेलिस्ट होती, जगजीत सिंगच्या गझलांची एक प्लेलिस्ट होती, उदास सगळे गझल्स. तर मी ती लावली मुद्दाम. तिला सांगितलं रड,
<laughs>
खूप रड.
सोपा उपाय, सोपा उपाय.
ती कितीतरी तास ती प्लेलिस्ट मी लावली होती, कारण जवळजवळ 500 गझल्स होत्या
काउन्सिलर.
बापरे,
त्याच्यामध्ये आणि रडक्या सगळ्या. मी तिकडे बसले, ते लावलं, तिला समोरच्या खुर्चीवर बसवलं आणि तिला सांगितलं डसा डसा रडून घे.
अरे
ती एवढी रडली आणि at the end of the playlist she was so fresh.
तू इकडे. अरे त्यांचं बायको आणि Yes, पुढच्या जर्नीसाठी रेडी.
तिला इतकं छान वाटलं. म्हटलं हे असं करायचं, रडू येत असेल तर दाबायचं नाही, रडून घ्यायचं.
टिप आहे सगळ्यांसाठी.
ते सप्रेस केल्यानंतर अजून त्रास होतो मित्रांनो.
शांत शांत. तेच ते 500 सॉंग डायरेक्ट.
ऑडियन्स याच्यातून काय शिकला तर प्लेलिस्ट बनवून ठेवा.
शांत शांत.
हो.
माझ्याकडे खूप फनी किस्सा आहे. सो माझाच वाढदिवस होता आणि माझ्या मैत्रिणीचा ब्रेकअप झालेला आणि मी माझ्या बॉयफ्रेंडकडे गेलेले तेव्हा. सो मी म्हटलं की तू ये आमच्याकडे, आपण तुला काउन्सिल करू, ठीक आहे. सो ती आली, आम्ही तिला तिचं सांत्वन केलं दोघांनी मिळून, आम्ही तिच्यासाठी डेझर्ट ऑर्डर केलं, सगळं आम्ही केलं. आणि त्याच्यानंतर रात्र झाली, तर आता निघायची वेळ झाली की नाही, तर मी म्हटलं की आता मी निघते, आता मला घरी जायचंय. तर ही बाया म्हणे मी थांबते इथे.
<laughs>
आणि तो म्हणाला चालेल.
पलटला.
तिथे आमचं ब्रेकअप झालं.
ओ बापरे, क्रेझी क्रेझी.
चांगली कलाकृती.
ओ शिट, डेंजर किस्सा, डेंजर किस्सा खूपच.
म्हणजे माझ्या बाबतीत जो किस्सा झालाय तो बहुतेक सगळ्या मुलांच्या बाबतीत होत असेल. म्हणजे ब्रेकअप झाल्यानंतर माणसं कळतात आपल्याला. मला माझे मित्र कसे आहेत ते कळले की हा ब्रेकअप झालाय तर सांत्वन वगैरे अशा एका ठिकाणी व्हायचं, म्हणजे <laughs> क्षुधा शांती उपहारगृह वगैरे असं हा, तर तिकडे जाऊनच जी शांत व्हायची आणि जे काही सल्ले मिळायचे, जे काही संस्कार केले जायचे ते खरंच कमाल होते. ते असे आता जाहीर नाही सांगता येणार, पण माणसं आणि मित्र तिकडे कळायचे मला.
नाईस.
अजून कोणी?
ब्रेकअप इथे अजून सुरुवातच नाहीये आयुष्याची. इथे ब्रेकअपची शक्यता आता इतक्यात नाहीये. आताशी आमचं मूल कॉलेजमधनं बाहेर पडतंय.
मुलं.
आमचं मूल.
तुमचं?
हे आमचं मूल.
त्याचं ब्रेकअप झालंय पण ते
पण ते तू सांगू नाही शकत.
हा?
असं
काय करताय?
चला चला, नेक्स्ट.
मुलींनो, Single, ready to mingle, please proposals पाठवा.
Next.
नाही नाही.
काय नाही, काय स्थळांसाठी?
नाही नाही.
हो. मला मेसेज करा, डीएम करा.
नका पाठवू त्याचं, मी नाही सांगणार.
नका, तू रेडी नाही.
आहे पण मी सांगणार नाही.
He is available, please. अफवा पसरवू नका. He is available.
बहिणीचं ऐकायचं का?
He is very much single, please.
Girls question, कोणाच्या वरातीमध्ये असं रॅन्डम जाऊन नाचल्यात कधी?
नाही.
नाही.
ए, म्हणजे वरातीमध्ये
करायची.
Random, random.
Random random.
दुसऱ्या कुणाच्या तरी.
कुठल्याही, कोणाच्याही, हो, रस्त्यावर. कसं आहे, मी पुण्याची आहे तर
मी पण पुण्याची आहे.
हा, मी पुण्यात आहोत.
तुम्ही पण जाता का?
नाही, तू पुण्याची कुठलीही विचार नदी पलीकडे.
पण मी अशी नाही
नदी पलीकडचे आहेत ते, आम्ही नदी अलीकडचे आहोत.
अरे देवा.
पण हो, मी नाचली.
पुण्यातले तिला माहीतच नाही.
राज,
खूप क्राईम आहे पुण्यात.
पण मी, हो, मी नाचली अशी.
पुण्यात खूप crime आहे.
मी आणि माझ्या दोन मैत्रिणी, आम्ही कॉलेजमध्ये होतो तेव्हा आमच्या असाइनमेंट साठी ते दोघी जणी माझ्याकडे आल्या नाही, आणि आम्ही खाली माझ्या एका समोरचे नेबर म्हणजे ते ओळखीचे नव्हते, तर त्यांचे आले, त्यांची वरात होती आणि आम्ही रॅन्डमली आणि घराच्याच कपड्यांमध्ये नाचलो होतो.
अच्छा, मला वाटलं ती असाइनमेंट होती. जाऊन नाचा.
म्हणजे असंही नाही की काही ड्रेसअप होऊन वगैरे नाचलो होतो. आणि आम्हाला तेव्हा माझ्या बाबांनी सांगितलं होतं, कॅडबरीची ऍड यायची आलापिनी, ते कुठलं एक गाणं
ती स्टेडियम मध्ये जाऊन नाचते मुलगी.
ते दोघं, सासू सून, सासू सून.
हा. अच्छा, हा, हा, ती.
नाचतात.
Okay okay.
थांब थांब थांब.
सागर
थांब ना, नाही आठवायचं नाही, तो गेम नाही.
असं नाही.
सात समुंदर पार.
हो हो हो.
तिला कळतं हल्ली मला.
हा, तर त्यांच्यात तसं वाटलं तुम्ही गेलात तर मी अशी नाचली. मी वरातीत जाऊन, मी रॅन्डम वरातीत जाऊन मी नाचली.
हे आलापिनीकडून एक्सपेक्टेड, म्हणजे सरप्राइझिंग.
वा, छान, किती छान. किती छान.
मी केलंय बाबा, एवढं मी केलंय. हा.
ओके, कोणाला लग्नासाठी पळून जायला मदत केली का?
नाही.
पळून नाही जायचं, पळून नाही जायचं. No no no.
100% करू शकतो, नो डाऊट.
नाही नाही, पळून नाही जायचं कधीच. लव्ह गुरु एक सजेशन.
चालत जा.
चालत.
मदत?
गाडी करून
काय?
चालत जा.
गाडी करून जा, चालत जा, पळून पळत जाऊ नका.
गाडी करून ट्रेन बुक करा. हे बुकिंग मी करून देऊ शकते.
हो. हो.
इतपत मदत मी करू शकते बुकिंग करून.
Okay, next question. एक्सच्या लग्नात गेलात का?
एक्सच्या लग्नात, एक्सच्या लग्नात.
<laughs>
माझ्या एक्सची लग्नच झाली नाहीत, त्यांना पनवती लागली.
माझे एक्सच झाले
नाही, तुमच्या दोघांसाठी हा प्रश्न जरा नाही.
माझ्या बरोबर रिलेशनशिप केल्यानंतर कोणाचीच लग्न झाली नाही.
तू नंतर
तुला झालं.
कोण? माझ्या एक्स एक्स एक्स, अगं बाई, माझे एक्स.
मला वाटलं
नाही नाही. माझ्या बरोबर
लग्नामध्ये गेल्यानंतर ना पेढा किंवा लाडू असं मिळतो, तर त्याच्यावरती असतो काजू, तर तो काजू काढून लाडू किंवा पेढा पुढे सरकवलाय का?
हो.
तू करू शकतो.
नाही.
पुढे
केलंय का?
नाही.
अलीकडे केलंय.
नाही, पण तू
काय राज, तुला काही बोलायचं तर बोल, मग असं काही टेन्शन नाही.
वेळ आहे का? मला जेवायचं आहे, नाश्ता करायचा आहे.
दरारा.
समजूतदार आहे दरारा काय.
नाही, पण मी उलट केलंय. मी काजू दुसऱ्यांना देऊन पेढा स्वतः खाल्लाय.
अशी आहे.
म्हणजे
हे पलीकडे.
कधी आली?
हे पलीकडे.
आलापिनीचं वेगवेगळं काहीतरी आज कळतंय आपल्याला.
काजू खाण्यापेक्षा मी पेढा खाईन ना, काजू कशाला?
समज
मी उलट केलं.
बरेचदा ना असं असतं की सेलिब्रिटीज म्हटले किंवा असं असतं की गोड कमी खात असतील का, डायट असेल का, असं वगैरे. तर साधारण तुमचं कसं असतं आणि लग्नामध्ये गेल्यानंतर गोड खाण्याचा रेकॉर्ड साधारण किती आहे?
शुगर
म्हणजे गोड असं दाबून खाता का जरा विचार करून असं काही करावं लागतं?
खातच नाही.
भरपूर खाते मी.
आवडतच
मी गोड कंट्रोलच करू शकत नाही. मी अर्धा अर्धा किलोचा केक खाते, त्याच्यामुळे माझं बांध सुटला की मी पण.
माझं तर असं आहे की मला एक वेगळाच समज आहे, जो खरा आहे की खोटा आहे मला पण माहित नाही, पण मी जास्त गोड खाल्लं की मला गरगरतं.
हो.
नॅचरलीच मी जास्त गोड खात नाही, हा, थोडंसंच खातो गोड.
वा.
पण असं काय नाही की कमी गोड खातो, खातो.
गोड खाणं.
खायचं.
आवडलं तर खातो.
मग
तर लग्नात लग्नात
अरे.
मग गरगरून पडतो.
कॉम्पिटिशन म्हणून आम्ही खाल्लेले 15 गुलाबजाम खाल्लेले एका टायमाला.
मला त्या सगळ्या लोकांना ज्या लोकांना गोड आवडत नाही त्यांना फोर्स करतात, त्यांना एक मेसेज द्यायचा आहे. Thank you for the question. मला गोड अजिबात नाही आवडत. म्हणजे मला गोड बघितलं तर उलटी येते, इतका मला त्याचा राग येतो, म्हणजे मला मळमळतं. तर आपण जर कधी कुठे जाऊन सांगितलं की मला नाही आवडत, तर त्यांना खोटं वाटतं की ह्यांना गोड कसं आवडत नसेल. आणि मग ते आपल्याला चार गोष्टी सांगतात, अरे ठीक आहे, डाएट उद्या करा, एवढं काही नाही, तुम्ही जाड होणार नाही. पण ते हे मान्यच करत नाहीत की मला गोड आवडत नाहीये. तर अशा माझ्यासारख्या बऱ्याच मुली किंवा मुलं आहेत ज्यांना गोड आवडत नाही आणि त्यांच्यावर कुणाचाच विश्वास नसतो की यांना गोड आवडत नाही. पण तर असं असू शकतं काही लोकांना गोड आवडत नाही.
पण मला वाटतं जे पुरणपोळी, मोदक जे हे ज्या लोकांना आवडतं त्यांना आनंद होत असेल जेव्हा आपण बोलतो की नको नको मला गोड, बरं झालं मी
हो, हे.
म्हणजे हे आमच्याच रूम मध्ये आहे की आम्ही चौघी असतो आणि त्यात नशिबाने ह्या दोघी शुगरवर आहेत, म्हणजे ते शुगर खात नाहीयेत आणि तिला आवडत नाही. सो आज सगळे मोदक मी एकटीने खाल्ले आणि मला मज्जा आली.
हा, हिलाही आवडत नाही ना गोड?
तिलाही गोड आवडत नाही आणि मी आणि वल्लरी सुद्धा खात नाही.
पण प्लीज विश्वास ठेवा की काही लोकांना गोड आवडत नसेल, प्लीज विश्वास ठेवा.
ओके, शेवटचा प्रश्न. लग्नपत्रिका असते आणि त्याच्यामध्ये ना आहेराची एक शेवटची लाईन असते, बरोबर? आहेर नाही आणला तरी चालेल वगैरे. तर मला वाटतं हे प्रत्येकाच्या मनात असतं की आणा, मला हवाय, पण कोणी लिहित नाही. तर पुष्पगुच्छ हाच आशीर्वाद वगैरे असं असतं. तर जर का तुम्हाला ज्यावेळेस तुमचं लग्न होईल त्यावेळेस एक ती लाईन गमतीशीररित्या चेंज करायचा चान्स दिला तर काय लिहाल? जसं की आहेर नाही तर बाहेर असं काहीतरी.
आपला आहेर हाच आमचा आशीर्वाद.
नाही, पण हे
आपला आहेर हाच आमचा आशीर्वाद.
नाही, एक म्हणजे फक्त भांड्यांचे आहेर स्वीकारले जाणार नाहीत, ओनली कॅश.
With QR code.
Only cash. हे चांगलं आहे, ओनली कॅश.
हा, जीपे स्वीकारले जाईल असं, स्वीकारले जातील.
हे बेस्ट आहे.
ऑनलाईन.
डिजिटल इंडिया, हे बेस्ट आहे.
किंवा मी त्या हॉलमध्ये सगळीकडे ते QR code लावून ठेवेल.
दुल्हाच्या ह्याच्यातच मागे स्कॅनर वगैरे ठेवायला.
नाही, जीपेचा स्कॅनर आहे.
तुला बोलवलंय का?
नाही, मी पत्रिकेतच देईन, पत्रिकेतच एक हा.
स्कॅनर.
हा, तुम्हाला यायला जमणार नसेल तर आधी पाठवा, आहेर पाठवा.
नाही, ॲक्च्युली ना मला एक वेस्टची कॉन्सेप्ट खूप
हा, नाही, मी टाकलेलं मी म्हणजे अशी काही ओळ टाकली नव्हती.
तुला दिला असता तेव्हा चान्स दिला असतास तर काय लिहिलं असतं?
हा, तू काय लिहिलं?
तू काय लिहिलं असतंस तेव्हा दिला असता एक चान्स?
झालं त्याचं लग्न.
मी
अरे बोलू दे ना.
चान्स मिळाला असता.
म्हणजे जनरली असं लिहितात, आहेर आणि पुष्पगुच्छ स्वीकारले जाणार नाहीत.
चान्स मिळाला.
मी फक्त असं लिहिलेलं, पुष्पगुच्छ स्वीकारले जाणार नाही. याचा अर्थ हा
आहेर द्या.
कमाल कमाल, हे मला आवडलं.
हा, समजून गेले तशी शहाणी माणसंच बोलवलेली.
Sorted, sorted.
संपलं आता.
मस्त.
सांगायचं कोणाला काही?
कोणी काहीतरी तू म्हणत
मला discuss
मी म्हणत होते की मला एक वेस्टची कन्सेप्ट खूप आवडते की ते ना एक लिस्ट करतात की काय कोण म्हणजे नवरा नवरी म्हणजे ब्राईड ग्रूम म्हणून एक लिस्ट करतात की मला ह्या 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 गोष्टी हव्या आहेत आणि मग त्यांच्या गेस्टना ते टिक ऑफ करतात की कोणतरी म्हणतं की हा ठीक आहे, मी हे देईन, मी हे देईन, हे देईन. सो ते RSVP करतात तेव्हा ते त्या गोष्टी मी हे देईन, मी हे देईन करून ते टिक करतात. सो बरोबर जे नवरा नवरीला हवं असतं तेच त्यांना मिळतं. तर मी असं काहीतरी माझ्या लग्नात सो मला ही concept खूप आवडते.
हा, हे पण छान आहे. Nice, nice.
त्यांनी सांगून ठेवलं आत्ताच किती हे तिच्या लग्नात करणार आहे, हे सगळ्यांनी लक्षात ठेवायचं.
ठेवायचं.
बरं, जाता जाता आता हा खरंच शेवटचा प्रश्न आहे. ज्यांची ज्यांची इथे लग्न नाही झाले त्यांच्या भावी पार्टनरला एक कुचका सल्ला द्यायचा असेल तर काय द्याल? कोणालाही, कोणाबद्दलही सांगू शकता तुम्ही.
कुचका.
एक फनी प्रेमळ कुचका असा एक कॉकटेल सल्ला द्यायचा असेल.
बोल, लाव ना.
नाही, लेडीज.
बापरे, माझं एंगेजमेंट झाली यार, तुटेल असं नको.
तुला दुसऱ्या कोणाला तरी द्यायचं.
दुसऱ्या कोणाला का देईन मी?
अरे म्हणजे इथे असणाऱ्यांपैकी
माझं ठरलंय.
अगं म्हणजे माझ्या पार्टनरला तुला कुचका
त्यांच्या
अच्छा, तसं.
सल्ला द्यायचा असं.
बाप रे.
मला तर वाटतंय प्रत्येक
दुसऱ्याच्या
दुसऱ्याच्या.
पार्टनरला हाच सल्ला द्यायला आवडेल की वेळ दे बाबा, किती बिझी राहणार आहेस अजून, सगळी कामं तुलाच आहेत, आम्हाला काहीच नाही. ते पर्सनल होतं.
हे पर्सनल होतं. हा.
Character.
काय बरं देणार कुचका सल्ला?
ए, सानिका, तुला काही बोलायचं नाहीये का?
मी कुचके सल्ले देतो.
सरूच्या भावी पार्टनरला मला हे सांगावं लागेल की तुला खूप पेशन्स ठेवावे लागतील आणि ते तुला तिला खूप एंटरटेन करावं लागेल.
सरू नाही, सरू नाही, भूमी.
भूमिजा.
इतकं वाईट वाटलं त्याला. मनावर घेतलं.
आता कायच एंटरटेन करू अजून सेटवर तुम्हाला.
सॉरी.
अजून कोणाला काही सांगायचं?
मला असं वाटतं की कुचका सल्ला मला माझ्या पार्टनरला द्यायचा असेल तर
तुझ्या नाही ग, इतरांच्या.
नाही.
पण आता
प्रश्न एकदा विचारा.
बरं, चल.
ठीक आहे, जसे हायपोथेटिकल.
कुठल्या तरी गोष्टीचा जाज्वल्य अभिमान पाहिजे.
पोलनचं वाचन करायला सांग.
बाल्य.
जसं तुला पुण्याचं आहे तसं तसा.
तू पोलनचं वाचन कर बस, बाकी काही नाही.
तुला नाही सांगायचंय माझ्या भावी पार्टनरला काही.
सांग की.
काय आता बोलण्यासारखं काय राहिलंच नाहीये.
मी सांगू?
लवकर लवकर decision.
मी सानिकाच्या भावी पार्टनरला हे सांगेन, प्लीज बी इन टाउन.
हे जसं तुम्हाला कळलेलं नाहीये तसं मलाही कळलेलं नाहीये. It's okay, we are sailing in the same boat.
सानिकाच्या पार्टनरला सांगता येईल की बिल्डिंग खाली चार्जिंग पॉइंट ठेव.
क्या बात आहे. मस्त वाटलं मला तुमच्याशी गप्पा मारून आणि मला वाटतं खूप गेम खेळलोय आपण आज. स्वतः जरा पुढच्या साठी काहीतरी ठेवूयात आपण. Thank you so much आणि वेळात वेळ काढून तुम्ही सगळेजण एकत्र आलात आणि छान मस्त गप्पा मारल्या, त्याच्यासाठी thank you so much. Thank you.
Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.